हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. हा आहे आमच्या सोसायटीतील चिनू. खूपच भुकेलेला होता. जाता जाता पहिल्यांदा तोच आडवा आला. आणि ही आहे आमची सोसायटी. चला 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 चला. मिमी, ए मिमी, खा. लाल्या, लिली, ब्राउनी, लाली आणि हा मधल्याचं नावच माझ्या आठवणीत नाही आहे. हे सगळे आमच्या सोसायटीतले आहे. हे रिकामी जागा बऱ्याच वर्षापासून इथे पडलेली आहे. मग इथेच खायला देते, कारण समोरच्या बिल्डिंगमधले लोक एवढे खतरनाक आहेत ना की त्यांना भांडणाशिवाय कुठला पर्यायच दिसत नाही. तर बाय, चला मग भेटूयात पुढच्या लेकरांपाशी. ब्लॅकी मॅडम, खावा. काय भांडणं झालं तरी चालतील आपल्याला, काय आहे की नाही आईबरोबर. लोक उठूनच असतात. एक तर इथं समोरचे ह्या सोसायटीतले लोक भांडायला तयारच असतात. काही वेळापूर्वी गाडी खराब असल्यामुळे मी चालत आले, तर रोडला टपऱ्या आहेत, कितीतरी लोक सिगारेट ओढत होते. तर ही पब्लिक प्लेस नाही का, येता जाताना लोकांना सिगारेटचा त्रास होतो. सरकार याच्यावर का नाही काही नियम काढत? या मुक्या प्राण्यांनाच का त्रास देतं? त्यांना पक्षी प्राणी हेच का दिसतात? प्रत्येकाला वाटतं की हाताने खायला घालावं, आणि तेवढा वेळ असतो का आपल्याकडे सांगा? हां, त्या दोघांना तर हातानंच चारावं लागतं. काय चाललंय? स्वतःचं तर स्वतःचं खातो, दुसऱ्यांचं पण खातो. चल ये इकडे. ते काय काय आहे ते? चलिए. सबका खाने वाला एक प्राणी है ये. सबका खाएगा, सबका खाता है ये प्राणी. काय करणार, परमेश्वराने यांना जन्मच असा दिलेला आहे बिचाऱ्यांना. मिळालं खायला तर खायचं, नाही तर कितीतरी दिवस उपाशी राहतात.
ही कोणीतरी घरी पाळलेली मांजर आहे. बराच वेळ झाला ही गाडीखाली लपून बसली होती. ज्यावेळेस मी गाडीखाली लपून तिला आवाज दिला, तिच्या अंगावरून, म्हणजे ती खूप घाबरत होती, त्यावेळेस ती गाडीच्या बाहेर आली आणि इतकी घाबरलेली, कारण रस्त्यावरची मांजरं घाबरत नाही. कितने सारे काले काले हे, रुक जा दे. कितीतरी असे आहेत की मुके प्राणी की यांच्यासाठी मी टाईम चेंज केलेला आहे यांना खायला द्यायला, तरी लोकांना प्रॉब्लेम होतो. हा रस्ता आणि इथं दुकानं आहेत, शॉप, आणि शॉपच्या समोर भरपूर सारी मोठी जागा आहे, तरी लोकांना त्रास होतो. माणूस खरंच कधी सुधारेल हे सांगता येणार नाही, कारण आज एवढं कोरोनातून आपण वाचलो, आपला पुनर्जन्म आहे, हेही लोकांना समजत नाही. म्हटल्यावरती आपण कोण त्यांना सांगणार आहे ना? त्यांना फक्त एकच त्रास होतो, तुम्ही यांना खायला का देता? कारण खायला देणारे आम्ही आम्ही आमच्या स्वतःच्या पदरचं देतो, पण तरी त्यांना त्रास होतो. लाल्या, हे लाल्या, लाल्या अपना गुपचुप खाता है, मस्ती नहीं करता, क्योंकि यह सारे शॉप है, अगर मस्ती की तो लोग उसको डांटेंगे, मारेंगे, इसलिए लाल्या चुपचाप खाता है बेचारा. ऐसा है हमारा लाल्या. चला बाय. अरे मोटू पतलू, बाय. देऊ का अजून? देऊ का अजून? देऊ अजून? देऊ बाबूला. चल रे, बाय.